C Marathi, चर्चाही होणारच.
जनता संघर्ष न्यूज चॅनेलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त गौरव सोहळा. पश्चिम महाराष्ट्रातील जनता संघर्ष न्यूज चॅनेलचा तिसरा वर्धापन दिन सोहळा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर इथं मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या निमित्तानं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाजाला दिशा देणाऱ्या मान्यवरांचा गौरव सोहळा होणार आहे. या कार्यक्रमात पुणे येथील नावाजलेले पत्रकार ज्ञानेश्वर पाटील यांना आदर्श पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. पाटील हे सी मराठीचे पत्रकार असून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाशझोत टाकलाय. लोकहिताशी निगडीत प्रश्नांची जाण ठेवून त्यांनी पत्रकारितेला योग्य दिशा दिली आहे. पत्रकारितेतील त्यांच्या सातत्यपूर्ण कार्याचा गौरव करण्यासाठी हा सन्मान देण्यात येतो असल्याचं आयोजकांनी सांगितलं. याआधी पाटील यांना अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाकडून मुंबई इथं राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. समाजातील सत्य घटनांना वाचा फोडणं, अन्यायाविरुद्ध लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवणं आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याची धडपड पाटील यांच्या कार्याची वैशिष्ट्य आहेत. या सोहळ्याद्वारे पत्रकारिता, समाजकार्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात येणार आहे.